आज नाशिकमध्ये लाचलुचपत विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी आणि धडक कारवाई आहे निफाड तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला थेट लाच घेताना रंगेहात पकडण्यात आल्याने प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडालीय नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज कारवाई करत निफाड येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक दिनेश झुंजारे यांना पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे ही कारवाई आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका ठिकाणी करण्यात आली तक्रारदाराकडून पंचासमक्ष लाचेची रक्कम स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने दिनेश झुंजारे यांना ताब्यात घेतले शासकीय कार्यालयातीलच अधिकाऱ्याला लाच घेताना पकडण्यात आल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत असून संपूर्ण परिसरात खळबळ उडालीये या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सुरू आहे दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नागरिकांना स्पष्ट आवाहन केले आहे की कोणताही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी लाच मागत असल्यास तात्काळ तक्रार करावी सागर शिंदे ब्युरो रिपोर्ट निफाड आपण सत्य वेग विश्वासाचं नवं केंद्र इंडिया न्यूज चोवीस तास